News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी बारामती विधानसभा मतदारसंघात नियुक्त क्षेत्रीय अधिकारी यांचं प्रशिक्षण सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी वैभव नावडकर आणि तहसीलदार गणेश शिंदे यांच्या उपस्थितीत उपविभागीय अधिकारी कार्यालय, प्रशासकीय भवन, बारामती येथे आयोजित करण्यात आले. श्री नावडकर म्हणाले, मतदान प्रक्रियेबाबत भारत निवडणूक आयोगाच्या अद्ययावत सूचनांचं पालन करावं. ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट बुलेट युनिट आणि कंट्रोल ईव्हीएम प्रथमस्तरीय तपासणी, द्वितीयस्तरीय तपासणीबाबत संपूर्ण माहिती घ्यावी. मतदान यंत्राची काळजीपूर्वक जोडणी करावी. निवडणुकीदरम्यान सर्व साहित्य काळजीपूर्वक ताब्यात घेऊन त्याच्या सूचनेप्रमाणे उपयोग करावा. मतदान प्रक्रियेबाबत उमेदवार तसेच त्यांच्या प्रतिनिधीस माहिती द्यावी. तहसीलदार श्री शिंदे यांनी मतदान केंद्राची रचना, केंद्रावरील सुरक्षा व्यवस्था, अभिरूप मतदान, ईव्हीएमचे बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट तसेच व्हीव्हीपॅट बाबत विविध टप्प्यांवरील तपासणी, विविध नोंदवह्या, मतदानाच्या वेळी आदर्श आचारसंहितेचं पालन, 85 वर्षांवरील मतदार आणि दिव्यांग मतदार यांच्याकरिता देण्यात येणाऱ्या टपाली मतदानाची सुविधा आदींबाबत माहिती दिली आहे. सासवड शहरात सासवड नगर परिषदेमार्फत शहरात नगर परिषदेपासून शिवतीर्थ चौक, नवप्रकाश चौक, अमर चौक, चांदणी चौक, भैरवनाथ चौक, कोडीत नाका, पालखी तळ मैदान परिसर मार्गे मतदान जनजागृती फेरी आयोजित करण्यात आली. रॅलीमध्ये मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण, शाळांचे शिक्षक, समन्वय अधिकारी अधिकारी पायल पोमण, स्वच्छता निरीक्षक मोहन चव्हाण यांच्यासह वीर बाजी पासलकर शाळा, सावित्रीबाई कन्या शाळा, छत्रपती शिवाजी महाराज शाळा, इंदिरा गांधी शाळा, संत नामदेव शाळा आदी शाळांचे विद्यार्थी सहभागी झाले. यावेळी विद्यार्थ्यांनी मतदान करण्याचं आवाहन केलं. नागरिकांना मतदानाचं महत्त्व पटवून देण्यासाठी खडकवासला विधानसभा मतदारसंघात बर्टी स्टिचिंग केंद्र, धनकवडी, पुणे येथे विद्यार्थ्यांची घोषवाक्य स्पर्धा आयोजित करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी मतदानाचे आवाहन करणारी घोषवाक्य काढली. न्यूज महाराष्ट्र K9साठी प्रतिनिधी दत्ता कांबळे, पुणे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.